आम्ही मोदक बनवतोय.
बर.
आज गणपतीचा हे आहे, संकष्टी आहे, म्हणून आम्ही मोदक बनवतोय.
हा. आशू काय बनवल्यास? मोदकच ना?
बघ, ते गेला तिकडं, ते गेला.
हाय दादा हाय.
मोदक बनवणार आहे.
हा
आज संकष्टी आहे,
हा. ए आशू, मला सांग, आज अंगारकी संकष्टी आहे का?
मोदक करायचे असते त्याला. होय, अंगारकी संकष्टी आहे.
होय होय, अंगारकी संकष्टी.
मग मोदक आता हे कशाचं मिश्रण आहे ते सांग की समजून.
ही खोबरं आहे, साखर आहे, येलदूड आहे आणि त्याला असं परतून घेतलंय
एवढंच एवढंच.
हा हा
आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलंय.
हा हा हा
त्याच्यामुळे हे आता ह्याच्यामध्ये भरायचं आणि आधी मोदक बनवायची.
हा हा हा. आता हे हे तुम्ही
हा? आता पुन्हा ही उकडायची, उकडून पुन्हा खायची, देवाला ठेवायची, गणपतीला.
हे आता तुम्ही बनवलंय काय? डिझाईन छान आहे याची. हे तुम्ही हातानेच बनवले?
हा, हो, हाताने बनवलंय,
आशू कशाने बनवले?
आता
हाताने बनवलं.
हो का?
मग त्याने
आशू अजिबात बोलत नाहीये इथं. आणि छान असा मो मोदकाचा कार्यक्रम आहे, मस्तपैकी मोदक बनवत आहेत.
हा. आणि हा मोदक छान बनवलंय.
हा, आणखीन आता संध्याकाळी देवाची पूजा करणार असाल तुम्ही?
देवा, हा, देवाची गणपतीला ठेवायचं, पूजा करायची.
आशू पूजा करणार आहेस का नाही?
होय होय, आरती वगैरे करून देवाला नैवेद्य दाखवून मग खायला.
हम्म. हा, निवद दाखवून मग नंतर खायचं.
म्हणजे सासू आणि सुनेचं इथं मस्तपैकी काम सुरू आहे बघा.
हं. हा हा
म्हणजे मोदक बनवायचं काम सुरू आहे.
हं.
आशू पण छान बनवत आहे आणि आई तिला मदत करत आहे. दोघांनी मिळून किती सुरेख असे इथं बनवलेले मोदक आहेत बघा. आशू इथं लाटत आहे आणि इकडं आई काय करत आहे, मोदक भरत आहे आणि मोदक बनवत आहे.
मी भरते या. हा
छान मोदक बनवले आहेत बरं का.
हा, छान आहे.
मग ह्यो प्लॅन कुणाचा ठरला? कोण कुणाचा प्लॅन आहे ह्यो?
ही वय अशीच आहे.
आशूचा आहे.
हा, अशी.
आशू तुझा प्लॅन आहे?
हा,
बरं मला सांग, हे नारळ कुठला राहिलेला? आपण कुठला आणला नारळ हा?
ही गणपती असं नारळ आणलाय,
सांग की
सकाळी गणपतीला फोडलेलं,
फोडला नाही तिथं, विसरून आलाय. मग ते गणपतीला घरी
का फोडला नाही नारळ?
विसरला होता फोडायला.
देणार नाही. गणपतीला गेले पण नाही, नारळ फोडायला येणारच नाही.
घरी फोडलं झालं की.
घरी पडला गणपतीला, मग त्याचे मोदक बनवली, वेलदुडाही घातले, हा, साखर घातली,
हा, असं झालं व्हय. वेलदुडे वगैरे घातली काय? म्हणजे आता मस्तपैकी टेस्ट लागणार याची.
तूप घातले.
तूप पण घातलंय.
होय.
होय,
आता काय करणार आहे? आता हे झालं, तयार करून घेतलाय तुम्ही मिश्रण वगैरे.
आता आता
आता हे जी काय तुम्ही भाजणार का तळणार, काय करणार आहे?
नाही नाही, वा वापून
उकळ वाफवणार आहे.
वाफवणार.
वाप
अच्छा, पण भाजलेली छान लागतात ना? आपलं तळलेली, सॉरी, कडक होतात वय.
नाही, कडक होत तळलेले चांगले.
आणि उकडलेली
कडक ती मऊ मऊ होत्यात.
उकडलेले.
मऊ होतात.
हा.
ओके. बघा, सासू आणि सुनेचं प्रेम किती छान आहे. म्हणजे निवांत रिलॅक्स मध्ये करत बसलेले आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही काय नुसता मोदकाचा इथं आस्वाद घेणार. हे बघा मोदक. त्यामुळे या मोदकामध्ये थोडंसं आईचं प्रेम असणार आहे, थोडं बायकोचं प्रेम असणार आहे, असं दोन्ही मिळून हे मोदक मिळालेले आहेत. बघा हे मोदक. चला तर मग व्हिडिओ मी बनवलेला आहे, पोस्ट करतो असं तुझ्या अकाउंटमधून. ओके करू ना तुझ्या अकाउंटमध्ये करू ना?
हम्म.
मग चॅनल सांग की सबस्क्राईब करा म्हणून सांग की. अगं बोल की. ठीक आहे ठीक आहे राहू दे, ठीक आहे बोलत नाही मीच बोलतो.
बोल की, बोल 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 बोल.
ओके बघा अशा प्रकारे बनवत आहेत आणि आता आम्ही मस्तपैकी ह्या मोदकाचा आस्वाद घेणार. सर्वप्रथम आमचं इथं देवघर आहे, इथं देवघर आहे, आम्ही बाप्पाला देणार.
हम्म.
बाप्पाला दिल्यानंतरच आम्ही हे मोदक खाणार. ओके चला तर बाय बाय करा आई, बाय बाय कर
हम्म. बाय बाय.
Ashu, bye bye कर.
बाय बाय कर.
अगं बाय बाय कर बोल. अशू बघा युट्यूबचं चॅनल त्याला काढून दिलाय, पण ती इतकं लाजती आहे की अजिबात काय बोलतच नाही आहे. बोल म्हणताना.
भात करतो.
ओके तिचा भात करपलाय आता, जाऊ दे सोडा, भात करपलाय. आपण आता हा व्हिडिओ स्टॉप करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.